अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय. मी म्हणाले, का हो स्वामी बसलात असे रुसून, का हो स्वामी बसलात असे रुसून, तुमचं भजन म्हणते, तुमचं भजन म्हणते तुमच्या समोर बसून. हे स्वामी, तुमची मूर्ती, तुमची मूर्ती पाहुनी हर्षले माझे मन, घेता तुमचे दर्शन धन्य धन्य झाले माझे जीवन. झुकुनी मस्तक तुझ्या पाऊली, झुकुनी मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेते तुझे स्वामी माऊली. आशीर्वाद लाभो तुझा सर्वासी, आशीर्वाद लाभो तुझा सर्वासी, सुखे ठेवा सदैव आम्हा लेकरासी. कितीही गायले तुझे भजन, कितीही गायले तुझे भजन, तरी भरत नाही रे माझे मन. झालो मी समाधानी त्या दिवशी जेव्हा झाले स्वामी तुझे दर्शन. मित्रांनो, असेच स्वामींचे भक्तिमय संदेशासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. मित्रांनो, स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही, स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते स्वामीच्या चरणी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, त्या समस्या फक्त तुमच्या नामस्मरणाने दूर होतात. मित्रांनो, आज तुम्हाला काही स्वामी सांगू इच्छित आहे, ते तुम्ही शांतपणे पूर्णपणे ऐका, भाग्यवंत ठराल. स्वामी सांगतात, आज तुझ्या जीवनात काही नवीन बदल होणार आहेत. तुझे दुःख आता लवकरच संपणार आहे. तुझे जीवन नवीन स्तरावर जाणार आहे, जेथे तू सुख उपभोगशील. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, हे प्रिय आत्मा, आता शांत राहा. आता कोणी काय बोलतंय हे तुझ्या हातात नाही. बोलणाऱ्याला बोलू दे, पण त्या गोष्टीचा, त्याच्या बोलण्याचा कसा आणि किती परिणाम करून घ्यायचा हे आपण आपलंच ठरवायचं. उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सर्वजण छान झोपतो, पण कुणीच हा विचार करत नाही की आपल्यामुळे आज ज्याचे मन दुखावले गेले त्याला झोप लागली असेल का? तेव्हा तू माझा प्रिय भक्त आहेस.
तुझ्यामुळे कुणाचे मन दुखवले जाणार नाही ह्याची काळजी घे. तेव्हा कुणाचे मन न दुखवता जगण्याचे प्रयत्न कर. बाकी तुला कोण बोलत आहे, तुझं मन कोणी दुखावत आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नको. ते पाहायला मी येथे आहे, ते मी पाहून घेईन. असे हृदय तयार कर की त्याला कधीही तडा जाणार नाही. असे हास्य तयार कर की त्याने एखाद्याच्या हृदयाला त्रास होणार नाही. असे स्पर्श तयार कर की त्याने कुणाला जखम होणार नाही. आणि अशी नाती तयार कर की ज्याचा कधीही शेवट होणार नाही. माझ्या प्रिय बाळा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर. तुमच्याकडून न कळत झालेल्या चुकांचा, पापांचा नायनाट होईल. कमेंटमध्ये तुझ्याकडून झालेल्या चुकीबद्दल क्षमा माग. स्वामीची भक्ती कर, मग बघ सर्व काही कसं सोपं होईल. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे. फरक फक्त एवढाच आहे, कधी ते तुझ्या चांगल्यासाठी असते तर ते कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असते. स्वामी म्हणतात, मी व्यक्तीचा नेहमी संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल, विजय तितकाच शानदार होईल. संकट असा जादूगार आहे जो एका क्षणात आपलं कोण आणि परकं कोण हे दाखवून देतो. त्यामुळे संकटांना घाबरू नका, एकटं राहायला घाबरू नका, कारण मी तुमच्यासोबत नेहमी असतो. जो माझ्याकडे 4 पावले चालत येतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तव्याचे चटके बसलेले नेहमीच चांगले. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी होणार नाही. तुमच्या आत जाणारा श्वासही तुमचा नसतो, मग तुमच्या वाटेला आलेले दुःख तुम्ही आपले समजून का बसता? काहीही झालं तरी डगमगू नका. स्वामी भक्तांना कधीच एकटं सोडत नाही. हेही दिवस सरतील तुझे, विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास आहे ना? मग श्रद्धेने माझे नामस्मरण करत जा आणि सर्व चिंता सोडून दे. तुझे चिंतेचे निवारण मी लवकरच करणार आहे. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा आणि या व्हिडिओला शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि न कळत ती आत्मा तुम्हाला पुण्य देऊन जाईल, तुम्हाला आशीर्वाद देऊन जाईल. त्यामुळे तुमच्याकडून पुण्याचे काम घडेल, म्हणून नक्कीच शेअर करा. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा घाबरत जाऊ नका. ती हिरावून घेते कारण त्यापेक्षाही काही जास्त मौल्यवान देण्याकरता तुमचा ती हात रिकामा करत असते.
स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा माझ्यावर, विश्वास ठेवा माझ्यावर. दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा मी तुमच्यासाठी बंद करणार नाही. आणि जर दरवाजा बंद झाला असेल तर समजून जा, तुमच्यासाठी दुसरा दरवाजा उघडला आहे. सावध रहा, कारण तुरटी आणि खडीसाखर सारखीच दिसते. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. त्या परमेश्वराने सोनं निर्माण केलं, त्यांनीच चाफाची फुले सुद्धा त्याच परमेश्वराने निर्माण केली. मग त्या सोन्यासारख्या बहुमूल्य वस्तूला चाफाच्या फुलाचा वास का बरं नसतो? देव मुद्दामून काही ना काही खोडी प्रत्येकामध्ये ठेवतो, कारण त्यामध्ये अहंकार यायला नको म्हणूनच. आणि जरी अहंकार कोणामध्ये आला तर देव त्याचा अहंकार उतरवायला वेळ घालवत नाही. दुसऱ्यांवरती नाराज होऊ नका, कारण त्याच्यावरती अपेक्षा तुम्ही स्वतः ठेवली आहे. तुम्ही स्वतःहून त्याच्यावरती अपेक्षा ठेवायला गेलात, म्हणून दुसऱ्यांपासून अपेक्षा करणे टाळा. एक गोष्ट लक्षात ठेव, नशीब काही चांगलं तुला देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीने होते, आणि नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी अशक्य गोष्टीने होते. त्यामुळे तू घाबरून जाऊ नको, संकटांचा सामना कर, कारण त्यापुढे तुझा विजय निश्चित आहे. माझ्यावर विश्वास ठेव, तुझे हेही दिवस नक्कीच सरतील. तू दुःखातून नक्कीच बाहेर येशील. फक्त माझे नामस्मरण करणे सोडू नको. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.